Mahad M I D C police Thane हद्दीमध्ये गुन्हेगारीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून संबंधित गुन्ह्यांना आळा कधी बसणार असा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. असाच एक प्रकार Mahad M I D C police Thane हद्दीमध्ये दिनांक पाच फेब्रुवारी रोजी घडला आहे. घर भाड्याचे पैसे न दिल्यामुळे आरोपीने जीवे ठार मारण्याची व गाडी जाळण्याची तसेच घरातील किमतीच्या वस्तू जाळून नुकसान केली आहे. फिर्यादी व आरोपी हे एकमेकांचे नातेवाईक असून फिर्यादी विश्वनाथ मस्के यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. आरोपी समीर उर्फ सहदेव मस्के याला पोलिसांनी अटक केली असून आरोपी विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे सव्वीस, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Mahad M I D C पोलिसांनी आरोपीला अटक केली असून आरोपीची रवानगी अलिबाग कारागृहामध्ये करण्यात आली आहे. संबंधित आरोपीने यापूर्वी देखील गाड्या जाळणे व धमकी देण्याचे प्रकार केल्याचे समजते. महाड उपविभागीय अधिकारी शंकर काळे व Mahad M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संजय मुंडे या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव, जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.